सो हेलो कशात तुम्ही हसताय ना हसत काय, कारण की हसण्याने पावर बढ़ती. येस, तर आज आहे आंब्याची पूजा करण्याचे दिवस.
<laughs> आंब्याची पूजा नाही, तर याला म्हणतात शितळा सप्तमी.
आज आहे शितळा सप्तमी.
तर आम्ही ब्लॉग ओपन करतो आहे थोडंसं लेट इव्हिनिंगला. तर सकाळच्या मी ज्या काही क्लिप्स आहेत त्या दाखवल्या आहेत. त्यानंतरून मग संध्याकाळी परत आम्ही स्वयंपाक केला, तर ते पण मी सगळं पुढे दाखवलेलं आहे.
येस,
तर कसं आहे हृदयांश?
मी तर चांगलं आहे, तू कशी आहे?
मी पण मस्त. तर यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी समजणार आहेत शितळा सप्तमी काय असते. तर शीतळा सप्तमीचा हा लास्ट ब्लॉग पण केलेला होता आपण, तर त्याची पण मी लिंक टाकेलच. तर शितळा सप्तमी माहिती कशासाठी असते?
नाही नाही, आंब्याची पूजा करण्यासाठी.
नाही नाही, आंब्याची पूजा नाही, हृदयांशसाठी करतो आम्ही शितळा सप्तमी. तर जसं आपल्याकडे आषाढ तळला जातो म्हणजे लहान मुलांच्या आरोग्यासाठी, तसंच श्रावणाची सुरुवात झाल्यानंतर नागपंचमी नंतर षष्टीला हा सगळा नैवेद्य बनवायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच सप्तमीला देवीला नैवेद्य दाखवायचा असतो, म्हणजे आपल्या घरातल्या लहान मुलांच्या नावाने, कारण त्यांना लहान मुलांसाठीच असतो,
आणि लहान मुलं नसेल तर? नसेल तर?
लहान मुलांसाठीच असतो. हा, शीतळा देवीला लहान मुलांच्या आरोग्यासाठी आपण देवीला नैवेद्य देतो, म्हणजेच आमच्या हृदयांसाठी, हो ना?
हो.
तर येस, तर पुढे तुम्ही बघालच मी काय काय बनवलं आहे. मी म्हणजे मी एकटीने नाही, कारण ते खूप सारं होतं, तर त्याच्यासाठी बाने मम्मीने, म्हणजे मम्मींनी थोडी हेल्प केली आम्हाला, पण बाने आणि मी आम्ही दोघींनी मिळून सगळ्या गोष्टी ह्या देवीचा नैवेद्य बनवला. स्पेशल चुरम्या नाही, चुरमा नाही म्हणत नाही याला, काय म्हणतात?
लाडू चुरम्याचे.
गव्हाचेच लाडू ना?
नाही नाही, चुरम्याचे लाडू.
चुरम्याचेच लाडू.
हा चुरमा आपण मुठ्या केले तो चुरमा.
तर इकडे आमच्या चालू आहे पुऱ्या तळणं. तर हृदयांश गेला आहे खेळायला, तर हृदयांश आल्यानंतरून आपण बोलू.
चेस खेळणार.
हा, बघू येतं का?
येत, शिकव तिला, खेळा दोघं.
भारी येतं. येतं ती, तू भारी खेळती.
हो का?
सोफ्यावर बस.
चल.
खूप लवकर आले आज. किती वाजले? 7:45. 7:45लाच आले.
चाललो मी.
नाही नाही, चालले कशाला? अनुश्रा,
हे काय असं?
अनुश्रा.
अनुसरा.
हे बघा ना, लागले ते इकडे.
तर येस.
तर येस, मगाशी आमचा मोबाईल हा स्विच ऑफ झाला होता, त्याच्यामुळे आम्ही पुढे कंटिन्यू करू शकलो नाही. हा ना हृदयांश?
येस.
त्यानंतर आम्ही जेवण केलं, मस्त सगळं आवरलं, तुम्ही बघितलं, सर्व क्लीन केलं. तर सर्व हे क्लीन करावं लागतं आणि त्यानंतर असते आपली गॅसची पूजा. जो गॅस स्टोव असतो ना, त्याची पूजा करायची असते.
गॅसची का?
म्हणजे आपण वर्षभर त्याच्यावर खातो, त्यानंतरून मग त्याच्यामध्ये अन्नपूर्णा देवता असते ना, मग आपण तिथून सगळं अन्न खातो, म्हणून त्याच्यासाठी आपल्याला पूजा करायची असते.
आणि
आणि आता उद्याचा जो दिवस राहणार ना, तर गॅस हा आरामाचा दिवस असतो, म्हणून आपण गॅसची पूजा करतो.
तो त्याचा आराम.
समजलं?
आगाची.
हा, गॅस स्टोवची, त्याला गॅस स्टोव म्हणतात. चलो बर, थोड्या वेळामध्ये आम्ही बाकडनं पूर्ण माहिती म्हणजे आपण ऐकून घेऊ.
आणि देऊ.
बा सांगतील आपल्याला सर्व माहिती. ओके, चलो पूजा करून घेऊ आता.
येस.
सटळ.
<laughs> शीतळा.
आपण का नैवेद्य बनवतो?
शितळा सप्तमी ही श्रावणात येते आणि पहिली सप्तमी असती म्हणून ही पूजा करतात. पण आदल्या दिवशी सगळं बनवतात, पुरी, चण्याची भाजी, लाडू, वड्या, वडे अशी बनवून थंड करून तिची उद्या सकाळी नैवेद्य दाखवून पूजा करतात. पण आपण काही पण चूल असायची पूर्वी, त्या चुलीची पूजा करून धुवून धावून काय सारवून करायची आणि तिचे आंब्याचं झाड ठेवतात का तर ते त्या झाडाखाली बसून विश्रांती घेतलेली असती आणि ती पाहती देवी की आई शांत आहे ना सगळं, म्हणून त्या दिवशी आपण नैवेद्य दाखवून दुसऱ्या दिवशी सप्तमीची पूजा करतो.
देवीने. म्हणजे त्या देवीला शिळा नैवेद्य देतात.
शिळा नैवेद्य असतो.
हा, म्हणून मम्मी म्हटली की आजच जेवण बनवून घेतली.
हो, आजच आम्ही सर्व
बनवून घेतलं म्हणून आपण सगळा नैवेद्य.
उद्या गॅसला सुट्टी.
हा, गॅसला सुट्टी.
उद्या गॅस कोणीच काही पेटवत नाही बायका. चूल पहिल्यांदा पेटवायची, आता गॅस निघाले, गॅस पण कोणी पेटवत
पेटवत नाही. समजलं? तर अशी होती आमची हा आजची पूजा.
एक दिवस विश्रांती असते.
आणि आता उद्या आम्ही जाणार देवीच्या हा शीतळा हा
शीतळा देवीला. तो नैवेद्य दाखवणार, तिथे पूजा करून तो नैवेद्य तिथे अर्पण करणार.
पण उद्या उद्या हा लांब आहे, गंगेवर येते. कठडा आहे ना, कठड्यावर आहे तिथे मंदिर.
कठाडा.
संध्याकाळी का सकाळी?
सकाळी.
सकाळीच जावं लागतं, पण तू आता स्कूलला जाशील, मग मी आणि पप्पा जाईल.
सकाळी घेऊन ये.
Okay, good night.
10:30.
नाही. बाय.
येस, मी तयार झाली आहे आणि आता जसं काल सांगितलं तसं गंगेवर जी शीतळा माता देवीचं मंदिर आहे तर तिथे नैवेद्य घेऊन जाणार आहोत. तर मी आणि मम्मी आता निघतोय, तर बघा तुम्ही.
तर आम्ही आलो होतो गंगेवर. गंगेवर हे शीतळा देवीचं मंदिर आहे आणि एकदमच म्हणजे नदीच्या किनाऱ्यावर आहे. तर मस्त असं प्रसन्न वाटत होतं. इथे दाखवलं आम्ही नैवेद्य. नैवेद्य दाखवल्यावर इथे एक छोटीशी मुलगी होती, तर त्या मुलीने मस्त सर्व नैवेद्य तो खाल्ला. तर त्यामुळे मन खूप असं प्रसन्न वाटत होतं आणि खूप समाधानही वाटत होतं. त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतरून जेवण केलं.
तर संध्याकाळीही तेच जेवण असतं. तर असा होता शीतळा सप्तमीचा दिवस. तर कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा, शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा. Thank you.